एकीकडे जरांगे म्हणतात
आणि devendra fadnavis कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा.
दुसरीकडे फडणवीस म्हणतायत,
फक्त आणि फक्त टार्गेट एकच, devendra fadnavis.
पुन्हा जरांगे म्हणतात
फक्त एकच सांगतो, कधीच भाजप सत्तेवर येऊन देणार, कधीच भाजप सत्तेवर येऊन देणार, कधीच भाजप सत्तेवर येऊन देणार.
आणि पुन्हा फडणवीस म्हणाले.
आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा, मैदानात उतरा आणि ठोकून काढा, ठोकून काढा, ठोकून काढा.
देवेंद्र फडणवीसांच्या ठोकून काढा या वाक्याचे अनेकांनी वेगवेगळे अर्थ काढले. भाजप नेत्यांना, कार्यकर्त्यांना त्यामुळे बळ मिळालं, तर विरोधकांना टीका करण्याची एक संधी मिळाली. लोकसभेला फटका बसला, त्यानंतर विधानसभा निवडणूक जवळ आल्याने भाजप आक्रमक होणारच होतं आणि ते गरजेचं सुद्धा होतं. मधल्या काळात महाराष्ट्रात झालेलं सत्तांतर, नेत्यांची पक्षांची फोडाफोडी यामुळे भाजपची प्रतिमा महाराष्ट्रात काही प्रमाणात मलिन झाली होती. महाराष्ट्रात झालेल्या राजकीय चिखलामागे भाजपचं कमळ आहे अशीच चर्चा होती आणि विरोधकांनी ती चर्चा नॅरेटिव्हमध्ये रूपांतरित केली. लोकसभा निवडणुकीत वेगवेगळे मुद्दे म्हणा किंवा नॅरेटिव्ह म्हणा, भाजपला त्याचा फटका बसलाच. पण सर्वात मोठा फटका बसला तो मनोज जरांगे फॅक्टरचा. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलला आणि आतापर्यंतचं सर्वात मोठं रूप मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला जरांगेंनी दिलं. नंतर मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र महाराष्ट्रात उभं राहिलं. ओबीसी नेते देखील विरोधात उभे राहिले. अनेक गोष्टी घडल्या. या दरम्यान भाजपने किंवा त्यांच्या नेत्यांनी सावध भूमिका घेतलेली होती. मनोज जरांगेंची मैत्रीही नको आणि दुश्मनीही नको असंच अनेक नेत्यांना वाटत होतं. पण दुसरीकडे जरांगेंच्या निशाण्यावर वारंवार फडणवीस होते. अंतरवालीतील लाठीचार्जपासून ते मुख्यमंत्री शिंदेंना सगळे सोयरेबाबत निर्णय घेऊ न देणं, गुन्हे दाखल करणं असे अनेक आरोप जरांगेंकडून फडणवीसांवर झाले. फडणवीसांनी मात्र यावर नेहमीच संयमाने जरांगेंना उत्तर दिलंय. पण लोकसभा निवडणुकीत भाजपला फटका बसायचा तो बसलाच. आता विधानसभेला मात्र भाजप वेगळ्या मोडमध्ये आहे. त्याचा प्रत्यय येतो तो ठोकून काढा या शब्दातून. आता भाजपच्या ठोकून काढाचा पहिला प्रयोग झाला तो मनोज जरांगेंवरच. कसा तो पहा.
मला असं वाटतं की त्यांनी ना आता आरक्षण ह्या विषयावरच त्यांनी बोललं पाहिजे. या सगळ्या सर्वसमावेश ते नेता बनायला गेले ना, हां, तर मग अण्णा हजारे बनायला वेळ लागणार नाही.
तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे. महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होत आहे.
तर फडणवीसांनी ठोकून काढण्याचे आदेश दिल्यानंतर प्रवीण दरेकर, प्रसाद लाड आणि नितेश राणे हे भाजपचे मराठा आमदार आक्रमक झालेत. त्यांनी मनोज जरांगेंना उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. आधीही जरांगेंवर भाजपकडून बोललं जात होतं, पण सावधपणे. आता जरांगेंवर भाजपने आक्रमक बोलायला सुरुवात केली आहे. फडणवीसांच्या भाषेत ठोकूनच काढतायत. manoj jarange भाषणातून मीडियासमोर भुजबळ असतील, फडणवीस असतील यांच्याविषयी कसं खालच्या भाषेत बोलतात हे सर्वांनी ऐकलंय आणि सर्वांनी पाहिलंय. उपोषणादरम्यान शिव्याही त्यांच्या तोंडातून आल्या होत्या. फडणवीसांची जात देखील काढली गेली होती. पण त्यापुढे जाऊन दरेकर आणि लाड यांच्याविषयी बोलताना मनोज जरांगेंचा तोल सुटला. या सगळ्या गोष्टींबाबत भाजप नेत्यांकडून आधी आक्रमकपणे बोललं जात नव्हतं, पण नंतर म्हणजे आता पवित्रा बदललेला आहे. आधी जरांगेंनी एखाद्या नेत्याला टार्गेट केलं तर तो नेता बॅकफुटवर जायचा आणि मवाळ भूमिका घ्यायचा. आता मनोज जरांगेंनाही कळलंय की आपल्याला दबून राहणारे भाजप नेते जशास तसं उत्तर द्यायला सुरुवात केली आहे आणि हे आता पुढे देखील सुरू राहणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे बॅकफूटवर गेल्याचं देखील पाहायला मिळतंय. जरांगे बॅकफूटवर कसे गेले तर आतापर्यंत जरांगेंनी 4 ते 5 वेळा उपोषण केलं, पण पहिल्यांदाच मनोज जरांगेंनी स्वतःहून उपोषण मागे घेतलंय, तेही कोणतंही आश्वासन न घेता, कोणताही नेता न येता. ज्यावेळी सरकारने जरांगेंना वेळ मागितला नाही, स्वतःहून जरांगेंनी वेळ दिलाय, असं पहिल्यांदाच घडल्याने अनेक चर्चा होत आहेत. 2013च्या एका प्रकरणात अटक वॉरंट जारी झाल्यामुळे रात्रीत हे घडलं का अशी देखील चर्चा आहे. आणि दुसरी चर्चा आहे ती आक्रमक झालेल्या भाजपामुळे मनोज जरांगे बॅकफूटवर गेलेत का? गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे मी एकटा पडलोय, खिंडीत पकडलं जातंय असं बोलतायत. वारंवार फडणवीस आणि भाजपवर निशाणा साधतायत. मराठा समाजाला आपल्या सोबत राहण्याची विनंती देखील करतायत. आधी 288 जागांवर निवडणूक लढवणार असं म्हणणारे जरांगे आता पाडण्याची भाषा करतायत, भाजपला हरवण्याची भाषा करतायत. त्यासाठी निवडणूक न लढवण्यावरही ते विचार करतायत. शिंदे, पवार, मविआला निवडून देऊ पण भाजपला नाही असं देखील मनोज जरांगे म्हणाले. भाजप सत्तेतच नको अशी विनंतीही त्यांनी मराठा समाजाला केली आहे. कुठेतरी अलीकडच्या काळात मराठा आरक्षणावर कमी वेळ आणि राजकारणावर जास्त वेळ बोलणारे मनोज जरांगे महाराष्ट्राला पाहायला मिळत आहेत. हीच संधी आता भाजपकडून हेरली गेली आहे आणि जशास तसं उत्तर द्यायला देखील सुरुवात झाली आहे, तसं ठरवलं गेलंय. सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना मराठा आरक्षण प्रकरणात भूमिका मांडा असा आग्रह धरला गेला, पण सत्ताधारी त्यापासून लांब राहिलेत. यात भूमिका मांडणं म्हणजे जरांगेंची नाराजी ओढावून घेणं हे साधं गणित त्यामागे आहे असं विरोधकांना वाटतंय. जरांगेंनी मविआबाबत अद्याप तरी टोकाची भूमिका कधीच घेतलेली नाहीये. उलट मविआचे निवडून आलेले एक एक खासदार कसे जरांगेंना भेटले, त्यांच्या पाया पडले, जरांगेंमुळे आपण कसं निवडून आलो हे देखील त्यांनी महाराष्ट्राला सांगितलंय. त्यामुळे जरांगेंचा सत्ताधाऱ्यांवरचा रोष हा विरोधकांसाठी किती फायदेशीर ठरतो हे कळलंय. काही झालं तरी सध्या जरांगेंना मानणारा वर्ग हा भाजपला मत देईल का ही शंकाच आहे. त्यामुळे भाजपने जरांगेंना चॅलेंज देणं हे भाजपसाठी लोकसभे इतकंच नुकसान करणारं असेल. पण जरांगेंना उत्तर देऊन डॅमेज करणं, त्यांना राजकीय भूमिका मांडण्यास प्रवृत्त करणं, जरांगे उघडपणे मविआच्या समर्थनात उतरले तर जरांगेंच्या आंदोलनावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणं अशा गोष्टी भविष्यात होऊ शकतात. त्यामुळे दुसरीकडे ओबीसी असतील, भाजपला मानणारे मराठा समाजाचे लोक असतील, मतदार असतील, ज्यांना जरांगेची भूमिकाच पटत नाहीये अशा लोकांना मात्र यातून बळ मिळू शकतं. जसं जरांगेंचं आंदोलन सुरू असताना ओबीसींमध्ये चलबिचल होती, पण जरांगेंवर कुणी थेट बोलत नव्हतं. नंतर ओबीसी नेते उभे राहिले, लक्ष्मण हाके समोर आले आणि ओबीसींकडूनही भूमिका मांडली जाऊ लागली. तसंच काहीसं राजकारणात होणार असं दिसतंय. भाजपचे नेते आक्रमक बोलत असतील तर विधानसभा निवडणुकीत जरांगेंविरोधात भाजपचे सर्वच नेते भविष्यात भूमिका मांडताना दिसतील, अगदी त्यात मराठा आमदार देखील असतील. मनोज जरांगेने निवडणुकीच्या काळात मविआच्या बाजूने बोलण्यास सुरुवात केली. भाजपच्या नेत्यांना, अगदी मराठा नेत्यांना नाव घेऊन टार्गेट केलं तर त्यांनाही जरांगेंना जशास तसं उत्तर हे द्यावंच लागणार आहे.
त्याचीच ही सुरुवात आपण म्हणू शकतो. खरं तर सगळे सोयरे हा विषय सरकारकडून गांभीर्याने घेतला जातोय का हा मोठा प्रश्नच आहे. राजकीयदृष्ट्या चर्चा होत असेल पण अंमलबजावणी करण्याविषयी ठोस भूमिका मात्र घेतली जाईल का याविषयी शंका आहे. वेगळं आरक्षण दिल्यामुळे सरकार सगळे सोयरेवर निर्णय घेईलच असं वाटत नाही. एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगेंना प्रतिसाद दिला. जरांगे म्हणतात सरकारकडून फसवणूक होते, मग ते शिंदेंबाबतीत वेगळं बोलतात आणि फडणवीसांबाबतीत वेगळं का बोलतायत हा प्रश्न देखील अनेक लोकांना, विशेषतः भाजपला पडलाय. अजित पवार या प्रश्नापासून लांबच आहेत. त्यामुळे आता मनोज जरांगेंनीही सगळे सोयरेवर पुढे काही होऊ शकत नाही याचा त्यांना अंदाज आलाय का? आणि जरी शिंदेंनी सगळे सोयरेवर जरांगेंना अपेक्षित असं उत्तर दिलं किंवा निर्णय दिला तर त्याला स्थगिती येऊ शकते असं काही जरांगेंना अंदाज आलाय का? असं असलं तर उपोषणापेक्षा आता मैदानात उतरून सरकारला कसं डॅमेज करता येईल असा प्रयत्न तर जरांगेंकडून होताना दिसत नाही ना, असं देखील बोललं जात आहे. त्यातूनच मनोज जरांगेंची राजकीय विधानं समोर यायला सुरुवात झाली किंवा ते दिसतंय. आधीपेक्षा ते विधानं अधिक स्पष्ट आक्रमक आहेत जी भाजप विरोधात दिसत आहेत. त्यामुळे कुठेतरी ठोकून काढण्याचा पहिला प्रयोग जरांगेंवर होताना दिसतोय आणि गप्प राहण्यापेक्षा तो भाजपला गरजेचा देखील वाटतोय, ज्यामुळे भाजपला नुकसान आधी इतकंच होणार आहे पण झाला फायदा तर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आता मनोज जरांगे पुन्हा मैदानात उतरतील, ते पुन्हा काहीतरी बोलतील, भाजप नेते त्याला उत्तर देणं सुरू ठेवतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि जरांगे स्वबळावर निवडणूक लढवतात की मवियाकडे झुकतं माप देतात ते पाहणंही महत्त्वाचं असेल. साहजिकच आहे, वारंवार उपोषण करून शारीरिक त्रास करून घेण्यापेक्षा मैदानात उतरून दबाव वाढवणं चांगलं असंच मनोज जरांगेंना आता वाटत असावं. त्यांच्या मागे समाज आहे, ते कितीही बॅकफूटवर गेले तरी समाजाच्या जोरावर पुन्हा जोमात येऊ शकतात. त्यामुळे आता यापुढे जरांगे विरुद्ध सत्ताधारी, त्यातही भाजप, असाच सामना निवडणुकीच्या तोंडावर रंगणार आहे. त्याला भाजप कसं हाताळतं आणि जरांगेंनी राजकीय भूमिका घेतल्यास त्यांना किती पाठिंबा मिळतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आक्रमक झालेली भाजप ठोकून काढायचा पहिला प्रयोग जरांगेंवर करताय का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.